मिरजेत तरुणाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल पाच जणांवर गुन्हा दाखल. मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीचे गूढ उकलले. दीड वर्षापूर्वी झालेल्या वादातून वारंवार धमकी, शिवीगाळ दिल्याने तरुणांनी टोकाचे पाऊल उचलले, पाच जणांना अटक. सुभाषनगर बरगाले मळा येथील शेतामधील झाडाला गळफास घेऊन सागर राजू माळी वय वर्ष एकतीस यांनी आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली. सागर माळी याच्या आत्महत्येचा तपास करत असताना सागर माळी यांनी मृत्यूपूर्व लिहिलेली चिठ्ठी मिरज शहर पोलिसांनी ताब्यात घेतली. या चिठ्ठीमध्ये सागर माळी यांच्या आत्महत्येस पाच जणांनी प्रोत्साहन दिल्याचं लिहिलं होतं. मयत सागर माळी आणि विनायक शिंदे, यश किरत कर्वे, प्रेम दबडे, रोहित खोत, शशिकांत आडकी यांच्यामध्ये महिलेच्या छेडछाड कारणावरून दीड वर्षापूर्वी वाद झाला होता. या पाच जणांनी धमकी, शिवीगाळ दिल्याने सागर माळी यांनी त्रासास कंटाळून झाडास दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली, अशी तक्रार मयत सागर माळी यांच्या वडिलांनी दिली होती. या तक्रारीनुसार मिरज शहर पोलिसांनी आज पाच जणांना अटक केली आहे. या पाच जणांवर आत्महत्येस प्रोत्साहन दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहे.
मी किरण वसंतराव चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. आमच्याकडे बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता दरम्यान एक एम एल सी प्राप्त झाली होती. त्यामध्ये एक मुल मुलगा सागर माळी यांनी आत्महत्या केली असल्याचे समजले होते. त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती चौकशी करून गळफास लावून आत्महत्या केली होती. त्याच्यानंतर त्याच्या चौकशी चिठ्ठीमध्ये त्याच्या तपासामध्ये एक चिठ्ठी मिळून आली. त्यामध्ये त्यांना आत्महत्येचं कारण नमूद केलं होतं आणि त्यांना त्रास होणाऱ्या पाच लोकांची नावं दिली होती. त्यानुसार आम्ही चौकशी केली. चौकशी अंती त्यांच्या वडिलांचे म्हणजे त्यात काय झालं त्यामध्ये चौकशी केली. चौकशीमध्ये तो त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं असं निष्पन्न झाल्याने आम्ही पाच आरोपींना त्याबाबत अटक केलेली आहे. पुढं तपास सुरू आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.